नमस्कार मित्रांनो, आजची घटना मध्य प्रदेशातील आहे. ही घटना दोन हजार चोवीसची आहे. मध्य प्रदेशातील दतिया जिल्ह्यात पांडखोर नावाचे एक पोलीस स्टेशन आहे. याच पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका छोट्या गावात मीनाचे कुटुंब राहत होते. मीना वर्षभरापूर्वी गावातील शाळेतच शिकत होती, पण तिचे वाढते वय आणि परिस्थितीमुळे कुटुंबाने तिचे ॲडमिशन ग्वालियरच्या एका शाळेत करून दिले. ग्वालियरच्या माधवगंज पोलीस स्टेशनच्या हद्दीतील कृष्णानगरमध्ये कुटुंबाचे स्वतःचे घर होते, जिथे मीना तिचे पासष्ट वर्षीय आजोबा राम स्वरूप यांच्यासोबत ती राहत होती व शिक्षण घेत होती. सर्व काही ठीक चालले होते, पण अलीकडेच ती काही दिवसासाठी तिच्या गावी आली होती. शिष्यवृत्तीशी संबंधित काही औपचारिकता पूर्ण करण्यासाठी ती आठवड्याभरापूर्वी पुन्हा तिच्या आजोबांसोबत ग्वालियरला परतली. सव्वीस मार्चची संध्याकाळ होती. मीनाने तिच्या वडिलांना फोन केला. घाबरलेल्या आवाजात तिने सांगितले की काही लोक घरी आले आहेत आणि आजोबांसोबत पैशाच्या व्यवहारावरून भांडण करत आहेत. ते लोक जबरदस्तीने पैसे मागत आहेत आणि आजोबांना मारहाणसुद्धा करत आहेत. हे ऐकून मीनाचे वडील चक्क झाले. त्यांना समजेना की हे लोक कोण होते, कारण त्यांचे वडील रामस्वरूप होमगार्डमधून निवृत्त सैनिक होते. त्यांनी कधी कोणाकडून कर्ज घेतले आहे असं यापूर्वी कधी ऐकलं नव्हतं. गोष्टीची सत्य जाणून घेण्यासाठी वडिलांनी लगेच ग्वाल्हेरमध्ये राहणाऱ्या त्यांच्या ओळखीच्या राजेंद्र यांना फोन करून परिस्थिती पाहायला सांगितली. राजेंद्र लगेच मीनाच्या घरी पोहोचले, पण तिथले दृश्य अगदी वेगळे होते. घराचा दरवाजा उघडा होता, पण आत कोणी नव्हते. राजेंद्रने वडिलांना फोन करून सांगितले की घरात कोणीही नाही. हे ऐकून वडील चिंतेत पडले. मीनाने घाबरून फोन का केला होता, आजोबा कुठे गेले आणि ती ज्या लोकांबद्दल बोलत होती ते कोण होते? वडिलांच्या सांगण्यावरून राजेंद्रने घराला कुलूप लावले आणि तिथून निघून गेले. मीनाच्या घाबरलेल्या फोननंतर पुढील दोन दिवस पूर्णपणे शांतता होती. मीनाने पुन्हा तिच्या वडिलांना फोन न करणे आणि वडिलांनी स्वतः फोन न करणे हे कमी आश्चर्यकारक नव्हते. या घटनेचे सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तिने ज्या प्रकारे काही लोकांनी आजोबांना मारहाण करून पैशाची मागणी केल्याचे सांगितले, त्यानंतर कुटुंबात खळबळ उडेल अशी अपेक्षा होती, पण उलट दोघांकडूनही कोणताही संपर्क झाला नाही. मात्र अठ्ठावीस मार्चला मीनाने पुन्हा एकदा वडिलांना फोन करून सांगितले की आज पुन्हा काही लोक आजोबांकडे पैसे मागायला आले होते. त्यांनी आजोबांची हत्या केली आहे. त्यांचा मृतदेह घराच्या खोलीत पडला आहे. मुलीचे बोलणे ऐकून वडील खूप घाबरले. तिने मीनाला विचारले की ती सध्या कुठे आहे. यावर मीनाने सांगितले की त्या लोकांनी मला सोबत पकडून आणले आहे आणि सध्या मी एका अंधाऱ्या खोलीत बंद आहे. रामस्वरूप याची हत्या आणि मुलीचे अपहरण झाल्याचे ऐकून कुटुंबातील लोक लगेच ग्वाल्हेरच्या कृष्णानगर परिसरात पोहोचले. जेव्हा रामस्वरूप याचे कुटुंबीय घरी पोहोचले तेव्हा संपूर्ण घरात पसरलेल्या दुर्गंधीने त्यांची भीती खरी ठरवली. मीनाच्या फोननंतर काहीतरी वाईट घडेल अशी भीती होती, पण जे समोर आले ते कोणत्याही भयानक दृश्यापेक्षा कमी नव्हते.
कुटुंबियांनी संपूर्ण घर शोधले. अचानक एका खोलीत ठेवलेल्या बेडच्या कप्प्याला उघडताच सर्वांना धक्का बसला. आतमध्ये रामस्वरूप यांचा कुजलेला मृतदेह पडला होता. त्यांचा देह इतका कुजला होता की ओळखणे कठीण झाले होते. पण सर्वात मोठी चिंतेची बाब म्हणजे मीनाचा कोणताही पत्ता नव्हता. घटनेची माहिती मिळताच माधवगंज पोलीस स्टेशनचे प्रभारी प्रशांत शर्मा पोलीस पथकासह घटनास्थळी पोहोचले. ही केवळ खुनाची बाब नव्हती. मीनाच्या बेपत्ता होण्याने हे प्रकरण अधिकच गुंतागुंतीचे झाले होते. एफ एस एल टीमने तपास केला तेव्हा धक्कादायक बाब समोर आली. रामस्वरूप यांचा मृतदेह किमान चार दिवसापूर्वीचा होता. पण मीनाने वडिलांना फोन करून सांगितले होते की आज सकाळीच आजोबाची हत्या झाली आहे. प्रश्न असा आहे की हत्या आधीच झाली असेल तर मीनाने खोटे का बोलले? सर्वात मोठा धक्का तेव्हा बसला जेव्हा मीना स्वतः घरातून गायब असल्याचे आढळून आले. पोलिसांना संशय आला, पण त्यांनी कोणावरही थेट आरोप केला नाही. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आणि कुटुंब रामस्वरूप यांच्या अंत्यसंस्कारात व्यस्त झाले. पण दुसऱ्याच दिवशी हे प्रकरण पूर्णपणे पलटले. मीना बेपत्ता नव्हती, तर शेजाऱ्याच्या घरात गच्चीवर पाण्याच्या टाकीच्या मागे लपून बसली होती. हे पाहून पोलिसांना समजले की अपहरणाची गोष्ट खोटी होती आणि मीना या संपूर्ण प्रकरणातील सर्वात महत्त्वाची कडी होती. आता प्रश्न हा होता की मीना स्वतः या गुन्ह्यात सहभागी होती की ती कोणाच्या दबावाखाली खोटं बोलत होती? अशा प्रकरणामध्ये बहुतेक वेळा प्रेम प्रकरण हेच गुन्ह्याचे कारण असते. जेव्हा पोलिसांनी कुटुंबाची चौकशी केली तेव्हा धक्कादायक माहिती समोर आली. मीनाची मैत्रीण दतिया येथील चंद्रभान नावाच्या तरुणाशी होती. दोघांची वाढती जवळीक कुटुंबाला आवडत नव्हती. त्यामुळे त्यांनी दतियाहून ग्वाल्हेरला शिक्षणासाठी पाठवले होते. शेजाऱ्यांची चौकशी केली असता त्यांनी सांगितले की होळीपर्यंत रामस्वरूप आणि मीना दोघेही येथे राहत होते. पण त्यानंतर फक्त मीनाच कधीतरी दिसायची. रामस्वरूप दिसले नाहीत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गल्लीतील लोकांनी हे सांगितले की या काळात चंद्रभान मीनाच्या घरी ये जा करताना दिसला होता. आता पोलिसांना संशय होता की मीना आणि चंद्रभान यांनी मिळून रामस्वरूप यांना मार्गातून हटवले तर नाही ना? पोलिसांना जसे पुरावे मिळत होते तसे प्रकरण अधिकच गुंतागुंतीचे होत चालले होते. मीना आणि चंद्रभान दोघेही स्वतःला निर्दोष सिद्ध करण्याचा प्रयत्न करत होते. पण जेव्हा पोलिसांनी मीनाचा मोबाईल तपासला तेव्हा तिच्या कॉल डिटेल्सने संपूर्ण गोष्ट उघड केली. गेल्या चार दिवसात मीना वेगवेगळ्या नंबरवर खूप वेळ बोलत होती, ज्यात चंद्रभानचाही समावेश होता. याशिवाय तिने अनेक वेळा व्हिडिओ कॉलही केले होते, ज्यामुळे हे स्पष्ट होते की ती कोणाच्या तरी सतत संपर्कात होती. आता पोलिसांना समजले की या संपूर्ण प्रकरणात फक्त मीना आणि चंद्रभानच नाही तर इतर काही लोकही सहभागी असू शकतात. मीना कोणाशी बोलत होती आणि या षडयंत्रात कोण कोण सहभागी होते हे शोधण्यासाठी पोलिसांनी या नंबरचे ट्रॅकिंग सुरू केले.
मीना अल्पवयीन असल्याने पोलीस तिच्यावर जास्त दबाव आणू शकत नव्हते, पण तिची वारंवार बदलणारी विधाने आणि खोटेपणा यामुळे पोलिसांचा संशय आणखी वाढत होता. चंद्रभानचीही कठोर चौकशी केली जात नव्हती, कारण शवविच्छेदन अहवालावरून हे स्पष्ट झाले होते की रामस्वरूप यांची हत्या चार दिवसापूर्वी झाली होती आणि त्यावेळी चंद्रभान द्वितीयामध्ये होता. आता प्रश्न हा होता की मीनाने एकटीनेच आपल्या आजोबाची हत्या केली ही शक्यता कमी वाटत होती, कारण रामस्वरूप जरी पासष्ट वर्षाचे असले तरी ते पूर्णपणे निरोगी आणि मजबूत होते. पंधरा वर्षाच्या मीनाने एकटीने त्यांचा गळा दाबून मारणे सोपे नव्हते. पण मीनाची वागणूक आणि खोटं बोलण्याची पद्धत पोलिसांना खात्री देत होती की हत्येचे खरे कारण आणि षडयंत्राचे रहस्य तिच्याच पोटात दडलेले आहे. पोलीस आता हे समजण्याचा प्रयत्न करत होते की जर मीनाने हत्या केली तर कशी, कोणाची मदत घेतली की प्रकरण काही वेगळेच होते. पोलिसांनी शवविच्छेदन बारकाईने वाचताच एक मोठे रहस्य उघड झाले. डॉक्टरांनी सांगितले होते की रामस्वरूप यांचा मृत्यू गळा दाबल्याने झाला होता, पण त्यांच्याबरोबर हत्येपूर्वी त्यांना मोठ्या प्रमाणात झोपेचं औषध देण्यात आलं होतं, असा संशय व्यक्त केला होता. हे वाचताच माधवगंज पोलीस ठाण्याचे टी आय प्रशांत शर्मा सावध झाले. त्यांना आठवले की जेव्हा ते घटनास्थळी तपासणीसाठी पोहोचले तेव्हा घराशेजारीच एक मेडिकल स्टोअर पहिले होते. मीनाने झोपेच्या गोळ्या खरेदी केल्या असतील तर कदाचित तिथूनच खरेदी केल्या असतील, असा त्यांनी लगेच अंदाज लावला. मग काय, त्यांनी तात्काळ मेडिकल स्टोअरच्या मालकाला बोलावले आणि चौकशी सुरू केली. मेडिकलवाल्याने सांगितले की होळीच्या एक दिवस आधी मीना आली होती आणि तिने झोपेच्या गोळ्याचे पूर्ण पाकिट खरेदी केले होते, ज्यात पंधरा गोळ्या होत्या. आता पोलिसाचा संशय खात्रीत बदलला होता. त्यांनी मीनाला घेरले आणि थोडी कठोर चौकशीच केली. अखेर मीना तुटली आणि तिने कबूल केले की तिनेच आपल्या आजोबांची हत्या केली. मग तिने संपूर्ण घटना सांगितली, ज्यामुळे सगळेच हादरले. दतिया जिल्ह्यातील पांडोखर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका छोट्या गावात राहणारी मीना पूर्वी गावातील शाळेत शिकत होती, पण लहान वयातच तिला मुलांशी मैत्री करण्याचा छंद लागला. जेव्हा वडिलांना हे सर्व कळले तेव्हा त्यांनी विचार केला की मुलगी गावात राहिली तर ती आणखी बिघडेल. याच चिंतेत त्यांनी मीनाला शिक्षणासाठी ग्वालियरला पाठवले, जिथे तिचे आजोबा रामही तिच्यासोबत राहू लागले. ग्वालियरला आल्यावर मीना अजिबात आनंदी नव्हती, पण तिची हुशारी बघा, इथे राहूनही ती दतियामधील आपल्या मित्रांशी तासनतास फोनवर बोलत असे. आजोबा रामस्वरूप यांना तिचे हे वागणे आवडत नव्हते. जेव्हाही ते मीनाला फोनवर बोलताना पाहायचे ते तिला फटकारायचे. एवढेच नाही तर तिच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवायचे, ज्यामुळे मीना चिडायला लागली. हळूहळू तिचे आपल्या आजोबाबद्दल द्वेष वाढू लागला.
होळीच्या काही दिवसापूर्वी जेव्हा मीना गावी गेली होती तेव्हा तिने आपल्या एका खास मित्राला होळी एकत्र खेळण्याचे वचन दिले होते. पण त्याच दरम्यान शिष्यवृत्तीच्या कामाचे निमित्त करून तिला अचानक ग्वालियरला परत जावे लागले. मीनाने आपल्या मित्राला वचन दिले होते की ती होळीला गावी येईल, पण ग्वालियरला परतल्यावर जेव्हा तिने आजोबा रामस्वरूप यांना जाण्याबद्दल सांगितले तेव्हा त्यांनी नकार दिला. हे ऐकून मीनाचा राग वाढला. तिने ठरवले की जर ती गावी जाऊ शकत नसेल तर आपल्या मित्रालाच ग्वालियरला बोलावेल आणि इथेच होळी खेळेल. पण आजोबा जिवंत असताना हे करणे कठीण होते. पण मीना हट्ट करून बसली होती की होळीच्या एक दिवस आधी तिने आपल्या मित्राला फोन लावला आणि भेटण्याची योजना बनवू लागली. मीना फोनवर हळू आवाजात बोलत होती तेव्हाच रामस्वरूप यांची नजर तिच्यावर पडली. मीनाला अशा प्रकारे फोनला चिटकलेली पाहून ते रागाने लाल झाले आणि मोठ्याने ओरडले. मीनाला हे सहन नाही झाले. आधीच राग आला होता, आता तर आगच लागली. तिच्या डोक्यात काहीतरी वेगळेच विचार सुरू झाले. तिने ठरवले की यावेळी आजोबांना मार्गातून हटवायचे. दुसऱ्याच दिवशी ती मेडिकल स्टोअरमध्ये गेली आणि झोपेच्या गोळ्या खरेदी करून आणल्या. आजोबांना रव्याचा शिरा खूप आवडतो हे तिला चांगलंच माहीत होतं. त्यामुळे तिने निमित्त करून शिरा बनवला आणि त्यात सर्व पंधरा गोळ्या मिसळल्या. रामस्वरूप यांना गोड खूप आवडायचे. त्यांनी कोणताही संशय न घेता संपूर्ण शिरा खाल्ला. थोड्याच वेळात त्यांचे डोळे जड होऊ लागले, डोकं गरगरू लागलं आणि शरीर सुस्त पडलं. मीना ज्या क्षणाची वाट पाहत होती तोच हा क्षण होता. तिने आजोबांना हळूहळू पकडून बेडच्या कप्प्याकडे न्यायला सुरुवात केली. मीना पूर्ण तयारी करून बसली होती. तिने आधी बेडचा कप्पा उघडून ठेवला होता. रामस्वरूप तिथे पोहोचताच मीनाने त्यांना जोरदार धक्का दिला. आजोबा कपड्यांच्या ढिगाऱ्यावर पडले आणि बेशुद्ध होऊन घोरू लागले. पण ते जिवंत राहिले तर आपले सत्य सर्वांसमोर येईल याची मीनाला भीती होती. तिने अजिबात वेळ न दवडता त्यांच्या गळ्यावर जोरदार हात ठेवून दाबले. काही मिनिटातच रामस्वरूप यांचा श्वास कायमचा थांबला. मीनाने झटपट बेडचा कप्पा बंद केला आणि ते स्वतः त्यावर बसली. मग तिने आरामात आपल्या मित्राला फोन लावला आणि काही झालेच नाही अशा थाटात हळू आवाजात बोलू लागली. मीनाने त्यानंतर चंद्रभानला फोन लावला. दुसऱ्याच दिवशी चंद्रभान ग्वालियरला पोहोचला आणि मीनाला भेटला. पण मीनाने त्याला आजोबाबद्दल काहीच सांगितले नाही. ती नेहमीप्रमाणे हसण्यात खेळण्यात मग्न होती, जणू काही झालेच नाही. पण उन्हाळ्याचे दिवस होते आणि दोन तीन दिवसांनी बेडच्या कप्प्यात असलेला मृतदेह सडायला लागला. खोलीत दुर्गंधी पसरू लागली तेव्हा मीनाने रात्रंदिवस कूलर आणि पंखा सुरू ठेवला. तरीही दुर्गंधी कमी झाली नाही, उलट ती आणखीच वाढली. जेव्हा परिस्थिती हाताबाहेर जाऊ लागली तेव्हा मीनाला काय करावे हे समजेना. शेवटी तिने आपल्या वडिलांना फोन करून खोटं सांगितलं की काही लोकांनी आजोबांना मारहाण केली. तिला हे निमित्त करून स्वतःला वाचवायचं होतं. पण जेव्हा तिला कळलं की मृतदेहाच्या दुर्गंधीमुळे सगळं रहस्य उघडं होईल तेव्हा तिने आणखी एक चाल खेळली. तिने अशी गोष्ट रचली की तिच्या आजोबांची हत्या झाली आहे आणि तिच्यावरही अपहरणाचा प्रयत्न झाला आहे. त्यानंतर ती घरातून बाहेर जाऊन शेजाऱ्याच्या गच्चीवर जाऊन लपली.
जेणेकरून तिचे अपहरण झाले असं वाटावं. पण तिचा हा खेळ फार काळ टिकला नाही. जेव्हा तपास सुरू झाला आणि पोलिसांनी कठोर चौकशी केली तेव्हा मीनाचे खोटे बोलणे टिकले नाही. शेवटी सत्य समोर आले आणि मीनाला आपली चूक कबूल करावी लागली. मीनाची गोष्ट ऐकून पोलीस सरकावून गेले. मीनाच्या अटकेची बातमी तिच्या कुटुंबाला कळताच सर्वांना धक्का बसला. एका मुलीने आपल्याच आजोबांसोबत एवढा मोठा गुन्हा कसा केला याची गावात चर्चा सुरू झाली. मीनाची आई रडून बेशुद्ध झाली आणि तिच्या वडिलांना विश्वासच बसत नव्हता की त्यांची मुलगी एवढी मोठी चूक करू शकते. पोलिसांनी मीनावर खुनाचा गुन्हा दाखल करून तिला अटक केली. ती अल्पवयीन असल्याने तिला बालसुधार गृहात पाठवण्यात आले. या घटनेने संपूर्ण परिसर हादरला. रागाच्या भरात उचललेले एक चुकीचे पाऊल माणसाचे आयुष्य कसं उद्ध्वस्त करू शकते यांचे हे प्रकरण एक उदाहरण ठरले आहे. तर मित्रांनो, आजच्या या घटनेबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपली व आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि व्हिडिओ कुठून बघताय कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.